मंडळी नमस्कार, Patil Gurujii तेरा या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. हे चॅनल सबस्क्राईब करा. आज आपण पाहत असलेल्या व्हिडिओस आवडतील असे आशा आहे. गुरुवारच्या दिवशी ही कामं नक्की करा, यशाच्या मार्गात येणारे अडथळे होतील दूर. गुरुवारचा दिवस जगाचे पालनहार भगवान विष्णूला समर्पित असते. जर प्रत्येक गुरुवारी एखाद्या व्यक्तीने काही उपाय केले तर त्याला नारायणाचा आशीर्वाद मिळतो. तसेच कुंडलीत गुरुची स्थिती अधिक चांगली होते. जर गुरु सामर्थ्यवान असेल तर ती व्यक्ती यशाच्या पायऱ्या चढतो. गुरुवारी हे उपाय करा. हळद पाण्यात घालून स्नान करा. गुरुवारी सकाळी उठून तुमच्या दैनंदिन कामांपासून निवृत्त झाल्यानंतर स्नान करा. स्नानाच्या आधी एक चमचा हळद घालून ओम नमो भगवते वासुदेवाय या ओम बृ बृहस्पते नम हा मंत्र पाच वेळा जपा आणि नंतर स्नान करा. भगवान विष्णू आणि लक्ष्मीची पूजा करा. चना डाळ दान करा. मंडळी नमस्कार, Patil Gurujii तुमचे स्वागत करत आहेत. हे चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती आहे.